साहेबांची सुद्धा गाडी अटकलेली आहे याच्यात.
काय झालं?
मंत्री साहेबांची सुद्धा गाडी अटकली.
मंत्री साहेबांची गाडी देखील या ट्रॅफिकमध्ये अटकलेली. आपण मालेगाव सटाणा दाभाडी रोड आपण बघतोय की फुल्ली इथे पूर्ण ट्रॅफिक जाम आहे, कुठलंही नियोजन नाही. लोकांनी साईडला सुद्धा आपल्या गाड्या लावून टाकलेल्या आहेत कारला. याच्यामध्ये आपण बघितलं तर ॲम्ब्युलन्स सुद्धा इथे अटकलेली आहे. आपल्या लक्षात येईल, ॲम्ब्युलन्सला सुद्धा जायला जागा नाही, अनेक गाड्या जायला जागा नाही. फायर सर्व्हिस, इमर्जन्सी सर्व्हिस कोणालाही जायला तयार नाही, गाड्या जायला जागा नाही. आता सगळ्यांना आपण बघतोय कुठल्याही शिस्त नाही ट्रॅफिकमध्ये, कुठलीही शिस्त नाही. अतिशय अवघड अशी परिस्थिती. इमर्जन्सी कोणाला जायचंय, हॉस्पिटलला कोणाला जायचंय तर कुठेच काही नाही. हे बँडवाले यांनी सुद्धा इथे गाडी आपली उभी करून मस्तपैकी लोकांना नाचू देऊ राहिले आणि अशा पद्धतीचं हे सगळं नियोजन चाललेलं आहे. याच्यामुळे फुल ट्रॅफिक जाम झाली आहे. अतिशय वाईट अवस्था. मनोज, अतिशय वाईट अवस्था आहे की गेल्या एक तासापासून त्यावरती जास्त वेळ झाला, लोक अजूनही ट्रॅफिकमध्ये जाम आहेत. उसांच्या गाड्यांची लाईन मागे लागलेली आहे. लग्नाचा हा स्थिती आहे, लोकांनी आजूबाजूला गाड्या लावून दिलेल्या आहेत. इथे सगळ्या पद्धतीने लोक एक तासापासून इथे वाट बघतायत. आपण बघितलं की मागे ॲम्ब्युलन्स सुद्धा मागे अटकून गेलेली आहे. फायर सर्व्हिसची पण गाडी मागे अटकलेली आहे. अशा अवस्थेत जर काही इमर्जन्सी किंवा काही अघटित घटना झाली आणि अशा वेळेला जर इमर्जन्सी सर्व्हिस तिथे पोहोचायची असेल तर कशी पोहोचेल, हा एक मोठा यक्ष प्रश्न आहे.
लोकच आहे सगळ्या या.
नाही
अहो मग लॉन्चवाल्यांनी भाड्याने जागा घ्यावी.
नाही लॉन्चवाल्यांची पार्किंग जी पद्धतीने बाहेर आहे,
लॉन्चवाल्यांनी भाड्याने जागा घ्यावी, तिकडे जागा रिकाम्या आहेत, त्यांना फुकटात पैसा बाहेर रस्त्यावर पार्किंग करतात,
या सगळ्या गाड्या पार्किंग दोन्ही साईडला पार्किंग होऊन गेल्या आणि त्यामुळे लोकांची ही अवस्था झाली.
रस्त्यावर पार्किंग करतात. हा, कोणाची तरी इथे संबंध जोपासतात इथे सगळे लोक.
ॲम्ब्युलन्स सुद्धा मागे, एक ॲम्ब्युलन्स आहे, फायर ब्रिगेड आहे, अंत्यविधी आहे, इमर्जन्सी आहे, काही मुलांना कुठे जायचं आहे. आपण अतिशय वाईट अवस्था आपण बघतोय. कंटिन्युअसली आपण बघतोय कितीतरी किलोमीटरच्या या लाईनी आहेत आणि या अशा पद्धतीने इथे आपण बघतोय काहीच तारतम्य नाही, कुठलीच साईड कोणालाच नाही, कोणी ज्याला
तुम्ही लॉन्चवाल्यांना सांगा पहिले, हे लॉन्चवाल्यांच्या पार्किंग रोडावर आहे, यांना पार्किंगच नाही, मग कशाला लॉन्च चालू करतात हे?
यांची पार्किंग नाही ते काय
आणि दोन्ही साईडला पार्किंग करतायत आणि त्याही त्याही करताना शिस्तीमध्ये नाही आहे, कुठेही बाजूला एकाच्या मागे एक बाजू बाजूला आणि बाजूला गाड्या लावतायत.
काय पार्किंग इथं रोडावर सगळे एक तास दोन तासा बसा ट्रॅफिक जाम आहे. काय रोडवर काय पर्याय नाही ना मग शेवट
पाऊण तासा बंद होता, ॲम्ब्युलन्स उभी आहे मागे.
पाऊण तासा बसा, ॲम्ब्युलन्स उभी आहे मागे.
बरोबर एकदम.
काय प्रशासनाचं काय लक्ष आहे?
हे लॉंग आहे.
आपण बघतोय बघा या सगळी ट्रॉफिक लांब दूरपर्यंत आणि साधारणतः जवळजवळ एक दीड तासाच्या वरती झाली पार्किंग सगळी.
दोन किलोमीटर ट्रॅफिक आहे.
इथे पार्किंग व्यवस्थित न केल्यामुळे आणि खूप ट्रॉफिक इथे जाम आहे. याच्यात ज्यांना काही महत्त्वाचे कामं आहेत, अतिशय महत्त्वाचे इमर्जन्सी आहेत, काहींना हॉस्पिटलला जायचं आहे, काही अंत्यविधीला जायचे आहेत, अजून काही लोकांना काही महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे, काही लहान मुलांना कुठे जायचं आहे, अशा अवस्थेमध्ये आणि इथे कोणीही ट्रॉफिक पोलीस नाही किंवा कोणी नाही.
हो, ॲम्ब्युलन्सची गाडी उभी आहे.
आम्ही ट्रॉफिक पोलीसला कळवलं तर ते म्हणतात चंदनपुरीचं आमच्याकडे आता माणसं कमी आहेत आणि चंदनपुरीला सुद्धा लोक पाठवलेली आहेत. आता कशा पद्धतीने नियोजन होतं बघूया. पण हा जो गोंधळ आहे हा नेहमीच आपण बघू शकतो माझ्या कॅमेरामध्ये लांब दूरपर्यंत या लाईना आहेत, अति दाभाडीपर्यंत या लाईना आहेत.
दाभाडीपर्यंत गेली ट्रॅफिक आता.
मी अर्धा तासापासून चालत येतोय तिथून बसमधून.
पासून बसमधून उतरून पायी चालत आले, पण तरी पायी जायला सुद्धा मार्ग नाही आहे. अतिशय वाईट अवस्था आहे. हे असं कसं काय ट्रॉफिकचं नियोजन? संबंधितांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. नाहीच एवढं तर जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई सुद्धा केली पाहिजे. पुनश्च आपण बघतोय सगळेच लोक इथे अटकून गेलेले आहेत. मोठ्या प्रमाणात हे सगळं नियोजन लांबपर्यंत आपण बघतोय या लाईनी आहेत. आणि काय म्हणताय,
एक तासापासून उभा आहोत आम्ही.
एक तासापासून आपण उभे, एक तासापासून उभे आहेत. आपण बघतोय मागे ॲम्ब्युलन्स सुद्धा आहे, फायर ब्रिगेडची पण गाडी मागे आहेत. अनेक अशा अनेक लोकांचे महत्त्वाचे कामं इथे थांबलेली आहेत आणि लांब दूरपर्यंत आहेत. प्रवासी सुद्धा बसमध्ये आहेत. त्याच्यानंतर ऊसाच्या गाड्या आहेत.
पार्किंग आहेत का
काय म्हणता, बोला बोला बोला.
रस्त्यावर? फोर व्हीलर गाड्या रस्त्यावर जी फोर व्हीलर पार्किंग आहे ना, यांना दंडात्मक कारवाई करा.
हां, अगदी नक्कीच बरोबर आहे. ज्या रस्त्यावरती ज्या गाड्या उभ्या आहेत त्या कशाही पद्धतीने उभ्या केलेल्या आहेत. त्यांनी एकाच्या बाजूला एक, काही रोडच्या बाजूला एक, यांच्यावर दंडात्मक कारवाई झालीच पाहिजे. काय म्हणताय दादा?
लॉन्चवाल्यांचा नंबर घ्या, या गाडीवर कारवाई करायला लावा पहिले. या रोडावर गाड्या कोणी लावायची परवानगी यांची? हो, प्रचारापासून ॲम्ब्युलन्स उभी आहे. ठीक आहे, पार्किंगची जागा आहे का? यांना दंड झाला पाहिजे.
लहान मुलं सुद्धा
लाईव्ह आहे का?
पर्यंत आपण बघतोय. हा बोला. मोठ्या प्रमाणात ही ट्रॉफिक जाम आहे आपण बघतोय. मागे बस पण आहेत, चिल्ले पिल्ले पोरं बिचारे इथे उपाशी आहेत आणि तेही थांबलेले आहेत, परंतु कोणालाही जायला रस्ता नाही अजिबात. काय काय
परीक्षा द्यायला जायचं एम टी एस.
एन टी एसच्या परीक्षा या मुलांच्या, यांना परीक्षा जायला द्यायला जायचं आहे, पण तरी सुद्धा ते जाऊ शकत नाही आहे.
ते लोक ड्रायव्हर साहेब, आपण किती वेळापासून उभे आहेत?
अर्धा तास झाला, अर्धा तास, अर्धा तास.
हा, कुठून आले तुम्ही?
सटाण्यावरून.
सटाणून येत आहेत, अर्धा एक तासापासून इथे आहेत. हे सगळे पॅसेंजर या गाडीमध्ये रखडलेले आहेत, अटकलेले आहेत. कोणाला काही महत्वाचे कामं असतील, कोणाला दवाखाना असेल, कोणाला इमर्जन्सी असेल, अशा सगळ्या लोकांची ही वाईट अवस्था आपण बघतोय. दूरपर्यंत मी येतोय आपल्याबरोबर. अत्यंत वाईट अवस्था आहे. इथे ट्रॉफिकचं कुठलंही नियोजन आपल्याला दिसून येत नाहीये. ज्याला जसा रस्ता दिसेल तसं चाललंय. उजवी साईड, डावी साईड किंवा असा काहीच प्रकार आपल्याला दिसत नाहीये. एक तास झाला हा सगळा गोंधळ इथं चालू आहे. आपण बघतोय लोकांनी शेवटी या शेतातनं जाण्याचा मार्ग निवडला आणि काही लोक शेवटी या शेतातनं चालले. बघा ही वाईट अवस्था. या मार्गातनं लोक चालले की जो मार्ग नाही आहे. अरे आपण बघतोय दूरपर्यंत बघा लोक शेवटी कुठला मार्ग लोकांनी निवडला आणि ह्या मार्गाने लोक चालले. अतिशय वाईट अवस्था, गंभीर अवस्था आपण बघतोय. काहीच नियोजन नाही. लोकांचा अमूल्य वेळ, महत्वाचे कामं, लोकांचा अमूल्य वेळ, महत्वाची कामं लोकांचे सगळे. काय हे नियोजन, कशा त्या गाड्या, काहीच नाही.
ट्रॅफिक लागलेली आहे साहेब.
यांचं म्हणणं आहे चार एक किलोमीटर पासून ट्रॉफिक जाम आहे. पार मालेगाव शहरापासून तर दाभाडीपर्यंत पूर्ण ही ट्रॉफिक जाम आहे. आपले नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाजी भुसे यांची सुद्धा गाडी या ट्रॉफिकमध्ये अटकलेली आहे. आपण बघतोय त्यांची सुद्धा गाडी या ट्रॉफिकमध्ये अटकलेली आहे. त्यांना देखील अगर काही महत्त्वाचे कामं असतील तर ते सुद्धा या ट्रॉफिकमध्ये त्यांची गाडी इथे अटकलेली आहे. त्यांची गाडी सुद्धा पुढे जाऊ शकत नाही आहे. महत्त्वाच्या व्यक्तींच्या गाड्या देखील या ट्रॉफिकमध्ये अटकलेल्या आहेत. ॲम्ब्युलन्स अटकलेली आहे. महत्त्वाच्या अतिशय व्ही I P लोकांच्या गाड्या अडकलेल्या आहेत. त्यानंतर शालेय शिक्षक, शिक्षणाच्या ज्या मुलांना एन टी एस परीक्षा द्यायला जायचं, हां,
नोटीस दिली पाहिजे. त्यांनी पार्किंगला जागा ठेवलेली नाही, सगळ्या लोकांचे इथं हाल होता.
सगळ्या लोकांचे हाल होतात. लहानसवाल्यांचं कुठलंही नियोजन नाही. लहानसवाल्यांनी पार्किंगला असं यांचं म्हणणं आहे.
पार्किंग ठेवलेली नाही, सगळी पार्किंग रस्त्यावर होते दोघं बाजूला.
बाहेर रस्त्यावर पार्किंग आहे, दोन्ही बाजूला आहे आणि त्याही एका मागे एक, एका बाजूला एक, म्हणजे रोडपर्यंत पार्किंग आहे. सगळ्या गाड्या अटकलेल्या आहेत.
साहेबांची सुद्धा गाडी अटकलेली आहे याच्यात.
काय झालं?
मंत्री साहेबांची सुद्धा गाडी अटकली आहे.
मंत्री साहेबांची गाडी देखील या ट्रॉफिकमध्ये अटकलेली आपण बघतोय.
एक तास झाला आहे, ट्रॅफिक डिपार्टमेंटचा एकही अधिकारी अजून आलेला नाही.
एक तास झाला, या ट्रॉफिकचं काहीच नियोजन नाही आणि इथे कोणीच नाही.
एका तासापासून अटकेले आम्ही इथं. एकही डिपार्टमेंटचा अधिकारी अजून आलेला नाहीये साहेब.
तर बघा लांबपर्यंत दूरपर्यंत ही सगळी ट्रॉफिक जाम आहे. फार एकदम दाभाडी गावापासून तर मालेगावच्या पूर्ण सटाणा नाक्यापर्यंतच्या पण पुढे या ट्रॉफिक जाम झाल्यात.
हजारोच्या संख्येने इथे गाड्या उभ्या आहेत. आपण बघतोय फार लांबपर्यंत दोन्हीकडनं दुतर्फा अशी ट्रॉफिक जाम आहे. आणि ही ट्रॉफिक का जाम झाली? तर लोकांचं म्हणणं असं आहे की लॉनच्या बाहेर गाड्या उभ्या आहेत आणि त्या बेशिस्तप्रमाणे त्या पार्किंग केलेल्या आहेत. या गाड्यांवर ज्या आहेत बाहेर त्याच्यावर पार्किंग त्यांच्यावर पण का कारवाया झाल्या पाहिजेत. हे बघा, या पद्धतीने हे सगळं अतिशय वाईट अवस्था आहे, अतिशय वाईट अवस्था आपण बघतोय. फार दूरपर्यंत सगळ्या यात ऊसाच्या गाड्या, ट्रका, फोर व्हीलर, टू व्हीलर, सायकली, सगळ्याच प्रकारच्या गाड्या इथे अटकलेल्या आहेत. व्ही आय पी लोकांच्या देखील गाड्या, महत्त्वाच्या लोकांच्या गाड्या देखील इथे अटकलेल्या आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.